पैलवान संभा खाडे हात वरती कर, संभा उर्फ राजवर्धन आणि पैलवान करण खारतोडे, करण खारतोडे आणि संभा खारतोडे, संभा खाडे या दोघांची कुस्ती आज अकोले मैदानावरती आलेली आहे. कुस्ती लावून घ्या, चला.
टावर वरचे लाईट चालू करायची, खाली उतरा. लाईट तिथं लाईट आहे, खाली उतरा. टावर वरचे दोघ जण काहीतरी गालबोट लावू नका. टावर वरचे दोन कोण आहेत ते खाली उतरा.
कुस्ती सलामी जोडली संभा खाडे आणि करण खारतोडे. संभा खाडेची लढण्याची हाईट बघा, ढप बघा, डाव आणि डावाची उकल बघा. त्याच्या जोडी जोड आणि तोडी तोड असणारा करण बघा घुसला होता कलाजंगला. कलाजंग डावासाठी करण खारतोडे घुसला होता. अरे बापरे, ते त्या डावातून निसटला. टाळ्या ते करा. शबास. संभा संभा खाडे अनेक मैदानावरती त्याचं नाव आहे. संभा खाडेने अगदी कमी वयामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव केलेलं आहे. आणि पुन्हा सूर मारला होता पटामध्ये संभाने, तो जाणलं करणने. संभा आणि करण अनेक मैदानावरती दोघांची गाठ पडते. दोघांची खासियत काय दोघांना माहिती आहे. आणि समेट करून बसलेला आहे तो खारतोडे पैलवान आणि कब्जा घेतलेला आहे तो संभा खाडे पैलवाननी. आणि या कुस्तीला पंच म्हणून पैलवान तुषार भाऊ माळवे आणि पोलीस खात्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक PSI म्हणून वाघ साहेब काम करणारे दोन पंच अनेक मैदानावरती आता आपण बघ. अरे बापरे, दोघंही हुशार आणि चाणक्य बुद्धिवान पैलवान आहेत. तिथंच शबास. कुस्ती डाव, डावाची उकल आणि दोघंही तितकं सीतापणी लढतात.
पंच फिरता ना.
कुस्ती रग धग धाडस साहस आणि विश्वास हवाय त्याची कुस्ती. लढण्याची हाईट बघा
अरुणजी बाहेर या.
शबास.
अरुणजी अरुणजी बाहेर या.
कुस्ती निकालीच होणार. स्वर आलेला आहे तसा कुस्तीला जसं म्हणतात सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग, तसं कुस्तीला ही चार खांब आहेत. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि जरासंधी कुस्ती. दोघंही हुशार आणि चाणक्य. आज दोघांची गाठ पडली अकोले मैदानावरती.
शाबास.
कुस्ती पंचा.
तिथं एकच्या एकच्या करणनी धरलेला, त्यातून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न आज संभा खाडे.
ठरवायची का? पुढची कुस्ती तयार राहा, पुढची कुस्ती. पैलवान आदित्य दराडे आणि पैलवान अनुज लाहोर पोंदवडे.
कुस्ती झालीच पाहिजे. वा.
पैलवान आदित्य दराडे अकोले.
तिचा निकाल आला पाहिजे, नाहीतर कुस्ती पंच निर्णय देतील तोच आपल्याला मान्य करायचा आहे. पंच म्हणून तुषार मावे काम पाहत आहेत. शबास. पाठीमागा सारखा, मैदानात येऊ नका, चपल्या बुटे नेऊ नका, मैदानात येऊ नका, पाठीमागा सारखा. माती आणि माता. शबास. पाठीमागा सारखा. फक्त पलीकडल्या बाजूच्या मैदानातली थोडे पाठीमागा सारखा.
पलीकडल्या बाजूची माणसं. बसमे साहेब, तिथला कोपरा थोडासा मागे सारा, थोडासा मागे सारा.
शबास. काही 2 मिनिटातले काही सेकंद गेले, काही मिनिट गेला, एक मिनिट बाकी आहे.
पैलवान आदित्य दराडे आणि पैलवान अनुज लाहोर पोंदवडे तयार राहायचंय.
या महाराष्ट्राचा 23 सेकंदामध्ये महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख झालेला आहे.
हा, कुस्ती कुस्ती.
आणि पंचांनी 2 मिनिटाचा कालावधी संपत आल्यानंतर कुस्तीचा निर्णय द्यायचा आहे.
पुढच्या कुस्त्या राहतील. हा.
शबास. संभा खाडे आणि करण.
विजू गुरुजी, कुस्ती लावायची आदित्य दराडे आणि अनुज लाहोर.
खारतोडे. अतिशय खट्ट आणि काटा कुस्ती जोडले गेलेले आहे.
बस करा.
शबास.
पंच सोडून.
आणि पैलवान तुषारजी माळवे ही काय निर्णय घेतील ते योग्य. आणि वा, दोघांसाठी टाळ्या करा एकदा, दोघांसाठी टाळ्या करा.